खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज अशी खुसखुशीत अशी kobichi vadi बनवणार आहोत. तर आपल्याला बिलकुलही कोबीमध्ये पाणी घालायचं नाही. जेवढं कोबीला पाणी सुटतं तेवढ्याच कोबीच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्व पीठ मळून घेऊन kobichi vadi करायची आहे. तर माझी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आज आपण बनवणार आहोत कोबीच्या वड्या. तर कोबी हा मी धुवून घेतला आहे वरून, आतून त्याची त्याला काही गरज नाही आहे. आता मी हा कोबी कट करून घेते. आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. तर आता या कोबीचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हा कोबी मी किसून घेणार आहे किसणीवर. तर आता अशा प्रकारे मी कोबी किसून घेणार आहे. तर हा सर्व कोबी मी किसून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता अशा प्रकारे सर्व कोबी मी किसून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आता आपला कोबी छान असा किसून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हा कोबी मोजून घेऊया. तुम्ही वाटीच्या प्रमाणाने मोजा, कपाच्या प्रमाणाने मोजा, कशानेही मोजा. तर आता मी हा कोबी मोजून घेत आहे. जास्त भरायचा नाही दाबून कप. तर आपला तीन कप आणि थोडासा कोबी झालेला आहे. तर आपला कोबी आता मोजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथं कोबीला घालण्यासाठी आपण नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरची तिखट आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आल्याचं तुकडं घेतलेलं आहे. तर आता ही मी मिक्सरला जाडसर वाटून घेते. तर आपला मसाला जाडसर आता असा वाटून घेतलेला आहे. आता तो आपण याच्यामध्ये घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जाडसर अशी मिरची वाटून घेतलेली आहे, घालून. तर कोबीला खूप उग्र वास असतो म्हणून आपण एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपली कोथिंबीर घालून झाली. आता आपण त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे मसाले घालणार आहोत. तर आपण त्याच्यामध्ये थोडीशी जिरा पावडर घालून घेणार आहोत. तर आता आपण एक छोटा चमचा जिरा पावडर घालून घेणार आहोत. काय नाही, तुम्ही जिरं वाटणामध्ये घेतले तरी पण चालेल. आपण थोडीशी आमचूर पावडर घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपण एक छोटा चमचा आमचूर पावडर त्याच्यामध्ये घालून घेतली. आपण त्याच्यामध्ये हळद हळद घालणार आहोत. अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे. आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट घालून घेणार आहोत. तर हे मी घरी बनवलेलं लाल तिखट आहे, तर तोही एक छोटा चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत.
आता आपण चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मी मीठ काय वाटणामध्ये घातलं नव्हतं यावेळेस, तर ह्यावेळेस मी मीठ याच्यामध्ये घातले. कोबीला खूप पाणी सुटतं, तर हे सगळं वाटण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपण. व्यवस्थित असे मसाले आपले कोबीला लावून घ्यायचे. कोबीला काय होतं, कोबीला खूप उग्र वास असतो, त्याच्यामुळं आपली लहान मुलं काही कोबी खात नाही. तर कोबीच्या वड्या, कोबीचे पराठे जर आपण केलं तर मुलं खूप आवडीने खातात. आपण आता हे व्यवस्थित अशी मिरची, लाल तिखट हे सगळं आपल्या कोबीला लागलं की काय होतं, मग कोबीची टेस्टही छान येते. आता त्याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे तीळ घालून घेणार आहोत. आता आपले तीळ घालून झालेले आहे. आता आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये पिठं वापरणार आहे. तर आता हा एक कप मी बेसन पीठ घेतलेला आहे, तर ते मी घालून घेते. याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आपल्याला. तर आपलं पीठ बेसन पीठ घालून घालून झालेलं आहे. तर आता बेसन घालून झालेलं आहे. तर आता आपण अर्धा कप ज्वारीचं पीठ घालून घेणार आहोत. हे बघा, तर आपला अर्धा कप ज्वारीचं पीठ घालून झालं आहे. आता आपण पाव कप तांदळाचं पीठ घालून झाले घेणार आहोत, कारण तांदूळ तांदळाच्या पिठामुळं काय होतं, वडी आपली अगदी कुरकुरीत खुसखुशीत होते, म्हणून आपण पाववाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि थोडंसं आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत. तर आपलं सगळं मसाले पीठ सगळं घालून झालेलं आहे. तर ह्या कोबीच्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बिलकुल याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा जर वापर केला तर त्याची अजिबात टेस्ट लागणार नाही आणि कोबीलाही अंगचंच पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला काही पाण्याचा वापर करायचा नाही. एवढ्याच पिठामध्ये आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर kobichi vadi खायला तर अगदी अप्रतिम अशी लागते. आता तुम्ही पाहू शकता आपला पिठाचा गोळा किती छान असा मळून झालेला आहे. तुम्ही याचे प-, थालीपीठही करू शकता. याचे थालीपीठही खूप छान असे लागतात. तर हे बघा, असा आपला कोबीचा गोळा मळून झालेला आहे. अशा प्रमाणे बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. न पाण्याचा वापर करता आपण अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे कोबी टाकून. तर तुम्ही अशा प्रकारे पीठ मळून बघा. कोबी हा उग्र असतो, त्याच्यामुळं मुलं खायला मागत नाही. आणि मग आता मी अशा प्रकारे kobichi vadi करणार आहे. आता ह्या वड्या आपण डायरेक्ट वाफवायला ला-, लावणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक स्टीमरमधली भांडी घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता मी याला तेल लावून घेणार आहे. आता स्टीमरमधल्या ह्या भांड्याला मी तेल लावून घेणार आहे आणि नंतर वडी थापून घेणार आहे. ब्रशने तेल लावून घेऊया. तर आपण पिठाचा गोळा तोडून तो याच्यावर थापून घेऊया. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळही थापू शकता, जर जाडसर हवी असेल तर जाडसरही तुम्ही थापून घेऊ शकता.
तर आता मी एकदम जाडसरही नाही आणि एकदम पातळही नाही, तर मी मीडियम अशा वड्या थापून घेणार आहे. थापून झाल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते. तर आता आपण दुसऱ्या ताटाला असं छान तेल लावून घेऊया. काय होतं मग आपली वडी खाली चिटकत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला असं छान असं तेल लावून घेऊया. तर आता व्यवस्थित आपण याला थापून घ्या. जास्त जाडही नाही करायच्या, जास्त पातळही नाही करायच्या, किंवा तुम्हाला पाहिजे तशा करा, असं काही नाही. जर पातळ केलं तर एकदम कुरकुरीत होतात आणि जर थोडीशी जाडसर वडी वडी ठेवली तर एकदम खुसखुशीत अशी आपली वडी होते. तर आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ एकदम छान अशी वडी आपली थापून झालेली आहे. स्टीमरमधल्या दोन्ही ताटामध्ये आपली वडी छान अशी थापून झालेली आहे. तर आता आपण वरून त्याच्यावरती तीळ टाकून घेणार आहोत. तिळामुळं काय होतं, खूप छान अशी वडी पण लागते आणि हिवाळ्याच्या दिवसात किंवा तीळ आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहेत, त्याच्यामुळं या वडीवर मी तीळ टाकून घेते. आपण पीठ मळतानाही तीळ घातलेले आहेत आणि आता वडी थापता वर वडी थापल्यानंतर वरूनही आपण तीळ घातलेले आहेत. आता थोडेसे हे करून घ्यायचे म्हणजे ते वडीला छान चिटकतात. आपल्या वड्यांवर तीळ टाकून झालेले आहेत. आता आपण गॅसवर स्टीमर ठेवलेला आहे आणि स्टीमरचं पाणी अगदी तापलेलं आहे. आता आपलं स्टीमरचं पाणी छान असं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लिंबू टाकून घेऊ. लिंबू टाकल्यामुळं काय होतं, आपलं भांडं खराब होत नाही. तर आता आपण वड्या ठेव ठेवण्यासाठी त्याचं स्टँड घेऊया. स्टँड ठेवून झालेला आहे. तर आता आपण छोटं स्टँड अगोदर ठेवून घेऊया, नंतर त्याच्यावर मोठं ताट ठेवून घेऊया. वड्या ठेवून झालेल्या आहेत वाफवायला. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपण झाकण ठेवू. गॅसची फ्लेम ही मी वाढवलेली आहे. तर आता आपल्या वड्या छान अशा वाफलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्या वड्या चाकूला बिलकुल चिटकत नाही, म्हणजे आपली वडी छान अशी वाफलेली आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करते. आपल्याला ह्या वड्या वाफवण्यासाठी पंधरा मिनटं लागलेली आहेत. मी हाय गॅसवर हे वडी वाफवून घेतलेली आहे. तर आता ही वडी आपण लगेच काढून घेणार नाहीत, याला दहा मिनटं आपण अशीच थंड होऊ देणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता थंडही झालेल्या आहेत वड्या आणि छानही झालेल्या आहेत. तर आता मी ह्या वड्या कट करून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता आपल्या वड्या किती छान अशा झालेल्या आहेत. आपण बिलकुल त्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्ही ह्या वड्या आठ दिवसही ठेवू शकता अशाच. तर ह्या वड्या खूप छान अशा राहतील फ्रीजमध्ये.
बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे खराब व्हायची शक्यताच नाही त्यांची. पण तुम्ही डीप फ्रीजमध्ये पंधरा दिवस पण ठेवू शकता. पाहू पाहू शकता आपली वडी किती छान अशी वडी झालेली आहे. तर आता ह्या वड्या मी या ताटामधल्या कट करून घेतलेल्या आहेत सगळ्या. अशाच प्रमाणे मी दुसऱ्या ताटामधल्याही वड्या कट करून घेते. बघू शकता आपलं अजिबात ताटाला कुठेही चिट चिकटलेलं नाही. आपण तेल लावून ताटाला घेतल्यामुळं कुठेही हे ताट आपलं ताटाला कुठेही ही वडी चिकटलेली नाही आणि वडी खूप सुंदर अशी झालेली आहे. आपण लाल तिखटाचाही वापर केलेला आहे आणि हिरव्या मिरचीचाही वापर केलेला आहे, कारण कोबी हा उग्र असतो, त्याच्यामुळे तो उग्रपणा घालवण्यासाठी आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. आणि kobichi vadi ही जरा थोडी तिखट असली की खायलाही खूप छान लागते. तर आता तुम्ही पाहू शकता आपली ही वडी पूर्णची पूर्ण निघाली आहे ताटातली. हे बघा, ताटालाही थोडंफार राहिलेलं आहे, पण पूर्ण ताटही क्लीन झालेलं आहे आणि वडी ही आपली आल्हाद निघालेली आहे. तर आता ही वडी मी कट करून घेते. तर आता ही वडी छान अशी मी कट करून घेते. आपल्या वड्या खूप छान अशा झालेल्या आहेत. तर मी इथे कपाचं प्रमाण दाखवलेलं आहे, तर तुम्ही वाटीचंही प्रमाण घेऊ शकता. वाटीच्या प्रमाणानेही आपली वडी खूप छान होते, परंतु तुम्ही जे मी प्रमाण दिलं आहे ते प्रमाण घेऊन वड्या बनवा. ही वडी खायला अगदी टेस्टी लागते, लहान मुलंही खूप आवडीने खातील अशी ही वडी होती. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलही आपलं कडकडीत असं छान तापलेलं आहे. कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. तर आपण कडकडीत तेलामध्ये ही वडी तळून घेऊया. पाच ते सहा वड्या अगदी आपल्या तळून होतील या कडकडीत तेलामध्ये. एवढ्या वड्या आपण सोडून घेणार आहोत. खमंग या वड्या होत्यात, खायला अगदी चविष्ट असतात या वड्या. त्याला अगदी काळसरही तळायची नाही, अगदी जास्त लालही तळायची नाही, तर मीडियम याच्यावर आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता वडी किती छान, वडीचा कलरही दिसत आहे आणि वडी ही आपली खूप छान अशी झालेली आहे. कडक तेलामध्येच आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. तर आता आपण ह्या वड्या काढून घेऊया ताटामध्ये, चाळणीमध्ये. अशाच प्रकारे आता मी दुसऱ्या वड्या वड्या तळायला टाकून घेते. अगदी कडकडीत तेलामध्ये वडी टाकली की वडी छान अशी आपली तळून होते. तर आता दुसऱ्या वड्याही आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर आता या वड्या मी अजून दुसरा घाणाही आता वड्यांचा काढून घेतलेला आहे. आता सर्व वड्या तळून घेते मी.
तळल्यावर तर अगदी खुसखुशीत लागतात ह्या वड्या आपल्याला. तर आता सर्व वड्या मी तळून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या कोबीच्या वड्या किती छान अशा झालेल्या आहेत. तर हे बघा, आतूनही अगदी खुसखुशीत अशा आपल्या कोबीच्या वड्या झालेल्या आहेत. हे बघा, खायलाही अगदी अप्रतिम अशा आपल्याला आपल्या ह्या कोबीच्या वड्या झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने कोबीची वडीची रेसिपी करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा.